श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, गुरुमाऊली आपल्या हितगुजमधून सर्व सेवेकऱ्यांना नेहमी मार्गदर्शन करतात. गुरुमाऊली सांगतात, स्वामी समर्थांच्या सेवेकऱ्यांनी रोज नित्यसेवा करायला पाहिजे. त्याचप्रमाणे रोज कालभैरवाष्टक स्तोत्र आणि पंचमहायज्ञ घरी करायला पाहिजे. आता खूप सेवेकरी नित्यसेवा करतात, कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणतात, पण पंचमहायज्ञ म्हणजे काय हे कोणाला माहीत नाही. ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पंचमहायज्ञमध्ये पाच यज्ञ येतात. पहिला येतो देवयज्ञ, दुसरा येतो ऋषीयज्ञ, तिसरा येतो मनुष्ययज्ञ, चौथा पितृयज्ञ आणि पाचवा भूतयज्ञ. चला आता आपण पहिला बघू, देवयज्ञ. दररोज सकाळी एक चमचा अग्नीला शुद्ध तूप घालायचं. दुसरा ऋषीयज्ञ, दररोज गाईला एक घास अन्न घालायचं. तिसरा मनुष्ययज्ञ, दररोज एक मनुष्य जीव, अतिथी, मित्र कुणी असो त्यांना चहा, पाणी, गोळ्या, बिस्किट देऊन संतुष्ट करायचं. चौथा पितृयज्ञ म्हणजे कावळ्याला दुपारी बारा नंतर एक घास अन्न छतावर ठेवायचं. पाचवा येतो भूतयज्ञ, दररोज मुंग्यांना थोडीशी साखर भिंतीच्या कडेला ठेवायची. गुरुमाऊली सांगतात, वरील पाच महायज्ञ केल्याने ऋण, वैर, हत्या इत्यादी दोषांचा परिहार होतो. त्यामुळे न चुकता ही सेवा आपल्या घरी करावी. आता ही सेवा काय खूप मोठी नाही किंवा खूप अवघड नाही, त्यामुळे सर्व सेवेकरी करू शकतात. आणि आता श्रावण महिना सुरू झाला आहे. ज्या सेवेकऱ्यांनी नित्यसेवेला कालभैरवाष्टक स्तोत्र मानायला किंवा पंचमहायज्ञ करायला सुरुवात नाही केली तर हा शुभ महिना आहे, त्यांनी आजपासूनच या सेवेला सुरुवात करा. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.